मतदान जनजागृतीसाठी विद्यार्थ्यांनी रॅलीसह केले पथनाट्याचे आयोजन. विद्या विकास मंडळ संचलित आदर्श माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय साक्री मार्फत सन दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर साक्री शहर परिसरामध्ये नागरिकांमध्ये मतदानाविषयी जनजागृती निर्माण करण्यासाठी तसेच सर्व नागरिकांनी शंभर टक्के सहभाग घेऊन आपला अधिकाराचा सन्मान करावा व आपले कर्तव्य बजवावे यासाठी विद्यार्थ्यांनी शहरातून रॅली काढून पथनाट्याद्वारे नागरिकांमध्ये जनजागृती करत मतदान करण्याचे आवाहन केले. तसेच विद्यालयात याविषयी रांगोळी स्पर्धा, निबंध स्पर्धा व चित्रकला स्पर्धेचे आयोजन करून आजचा दिवस मतदान जनजागृती दिवस म्हणून साजरा करण्यात आला. यावेळी विद्यालयाचे प्राचार्य डी एन पाटील सर, पर्यवेक्षक एन के शिंदे सर तसेच विद्यालयाचे सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी यांनी या उपक्रमात सहभाग घेतला.
ई वाव, आपण पहिल्यांदा मतदान केले. चल एक सेल्फी काढूया का?
पहिल्यांदा मतदान असो किंवा दुसऱ्यांदा, तुम्ही सर्वजण पण आमच्यासारखंच सेल्फी काढा व मतदानाचा उत्सव साजरा करा.
मतदार तुम्ही बाई, मतदानाला या ना. मतदार तुम्ही बाई, मतदानाला या ना.
का हो दादा, कुठे निघाले?
मी बिझी लोकांना बघायला चाललोय.
का हो दादा, मतदानाला नाही येणार?
नाही नाही, मी नाही येणार, मला राग आहे मतदानाचा.
का बरं?
अहो मला नोकरी नाही, नोकरी नाही तर मला चोकरी नाही.
अहो दादा, मतदानाचा हक्क हा तुम्हाला, मला, या सर्वांना असतो, म्हणून मतदान सर्वांनी केले पाहिजे. तुम्ही मतदान करत नाही म्हणजे तुम्ही सूड उगवता. अहो तुम्ही दारू पिऊन कोणत्याही योजना जन कल्याणासाठी, जनतेसाठी आणतात, म्हणून मतदान हे प्रत्येकाने पे- केले पाहिजे. चला आता मतदानाला. मतदार
मतदार तुम्ही राजा, या तरुणांना का सजा, यांच्या कल्याणासाठी तुम्ही मतदानाला या ना.
का हो आजी, कुठे चालल्या?
मी मी फिरायला चालले.
तुम्ही मतदान नाही करत का?
नाही बाई, मला मतदानाचा राग आहे.
का बर?
अगं मतदान करून आपल्याला काय भेटणार आहे?
अहो आजी, मतदान केले पाहिजे. मतदान हे लोकशाहीचे पर्व असते. तो पाच वर्षाने येणारा उत्सव असतो. जर आपण मतदान केले नाही, कंटा मतदान करायला कंटाळा करू तर येणाऱ्या सरकारला आपण कशी जाब विचारू शकतो? मतदान हे आपले कर्तव्यच नाही तर अधिकार सुद्धा आहे ना.
बरं बाई, चल मतदानाला.
मतदार तुम्ही आजी, मतदानाला या ना. मतदार तुम्ही आजी, मतदानाला या ना.